आज शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भटकळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील माऊली ज्येष्ठ नागरिक संघातील तीस आजी आजोबांना स्वर्गीय शेवंताबाई बाबूराव शेटे व स्वर्गीय बाबूराव मारुती शेटे यांच्या स्मृती प्रित्यर्थ शेटे परिवारानं डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आधार कार्डांचं वाटप केलंय. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव फकीरा आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, सरपंच मेघा काकडे, माऊली ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष नानाभाऊ रासकर, सचिव नामदेव लेंडे, सावळेराम बाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सीताराम अभंग, अजित चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य सतीश काकडे, गणपत अभंग, माजी सैनिक रत्नाकर काकडे, योगेश वाकचौरे, ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, पिंपळवंडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.